हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी स्पेशल भडंग बनवणार आहोत. बनवायला हा एकदम सोपा आहे, याची चव मात्र अगदी भन्नाट लागते. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि आपल्याला तोंडात टाकण्यासाठी काही ना काहीतरी हवं असतं. अशावेळी हा भडंग म्हणजे अगदी उत्तम पर्याय आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा भडंग बनवताना कोणती काळजी घ्यायची, भडंग मऊ पडू नये म्हणून काय करावं, या सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. शिवाय हा भडंग बनवताना आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे, त्यामुळे याची चव कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीचा भडंग भेटतो अगदी तशीच लागते. घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये अगदी कमी वेळेत हा भडंग बनून तयार होतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भडंग बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. सर्वप्रथम आपल्याला चिरमुरे चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो निघून जाईल. इथे मी हे चिरमुरे चाळून घेतलेले आहेत. बाजूला कढईसुद्धा गरम झालेली आहे, यामध्ये आपल्याला हे चिरमुरे टाकून घ्यायचे आहेत. गॅसची आच ही मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरती याला सतत असं हलवत आपल्याला हे चिरमुरे भाजून घ्यायचे आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे जर आपले चिरमुरे हे नरम असतील तर मग तयार होणारा भडंगसुद्धा नरमच तयार होतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर भडंग बनवत असाल किंवा कोणत्याही प्रकारचा चिवडा बनवणार असाल तर सगळ्यात आधी आपल्याला हे चिरमुरे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच ही आपल्याला मंदच ठेवायची आहे, जास्त फास्ट गॅस करून आपल्याला चिरमुरे भाजायचे नाहीत, नाहीतर मग ते एकदम बारीक होऊन जातात. आता इथे पाहू शकता तुम्ही, मी याला सतत हलवत भाजलेलं आहे आणि आपल्याला याला चेक करून पाहायचं आहे. इथे याला थोडंसं प्रेस केल्यानंतर चिरमुरे तुटत आहेत, याचा अर्थ आपले चिरमुरे हे छान भाजले गेलेले आहेत. या पद्धतीने मी राहिलेले सर्व चिरमुरे भाजून घेतलेले आहेत आणि कढई आपली गरम आहे. आता आपण फोडणी तयार करणार आहोत. यासाठी कढईमध्ये मी दोन पळी एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे, त्याचबरोबर एक चमचा जिरे टाकायचे आहेत. हे छान तडतडल्यानंतर इथे मी लसूण उभा कट करून घेतलेला आहे, त्याचबरोबर पाच ते सहा मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत, ते सर्व आपल्याला यामध्ये टाकायचं आहे.
याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी शेंगदाणे भाजून घेतले होते, त्यामुळे मी आता डायरेक्ट या फोडणीमध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. तुम्ही जर कच्चे शेंगदाणे घेणार असाल तर मग तुम्ही शेंगदाणे आधी तळून घेऊन त्यानंतर फोडणीमध्ये टाकू शकता. आता शेंगदाणे आपले बऱ्यापैकी भाजले गेलेले आहेत. त्यानंतर मी इथे यामध्ये खोबरं टाकणार आहे. खोबरंसुद्धा मी भाजून ठेवलेलं आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये खोबरं खराब होतं, त्यामुळे मी या पद्धतीने खोबऱ्याचे काप करून याला असंच कढईमध्ये भाजून घेतलं होतं, त्यातलंच खोबरं मी इथे वापरलेलं आहे. हे सर्व आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही तेलामध्ये हे शेंगदाणे चांगले फुलू लागलेले आहेत आणि खोबरंसुद्धा जवळजवळ भाजलं गेलेलं आहे. अजून आपल्याला यामध्ये मसाले मिक्स करायचे आहेत, तेवढ्या वेळेत हे अजून भाजलं जाणार आहे. आता इथेच मी मध्ये जागा करून घेणार आहे आणि त्यामध्ये डाळवं टाकणार आहे. याला फुटाण्याची डाळ असं सुद्धा म्हणतात. ही डाळ मी यामध्ये मध्ये जागा करून टाकलेली आहे आणि तीसुद्धा अगदी पटकन भाजली जाते. या पद्धतीने मध्ये मी त्याला थोडंसं भाजून घेणार आहे आणि नंतर मग या सर्व मिश्रणात त्याला मिक्स करत परत एकदा भाजायचं आहे. हा भडंग बनवायला एकदम सोपा आहे आणि आपल्याकडे घरी जे साहित्य अगदी सहज उपलब्ध असतं त्यामध्येच आपण हा बनवू शकतो. आता आपलं डाळवंसुद्धा भाजलेलं आहे. आता इथे सुद्धा मी कढईमध्ये मध्ये थोडीशी जागा करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा एवढी हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर तीन चमचे एवढं तिखट मी यामध्ये टाकलेलं आहे. तिखट आणि मीठ आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आम्हाला थोडं जास्तच तिखट लागतं, त्यामुळे मी इथे तीन चमचे एवढं तिखट टाकलेलं आहे. तिखट टाकण्यापूर्वी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपण यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. त्यानंतर इथे थोडंसं तेल मला कमी वाटतंय म्हणून अजून एक चमचा एवढं तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि मी तुम्हाला बोलली होती की आपल्याला यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे आपण इथे दोन ते तीन चमचे एवढं बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसन आपल्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मग बेसनाचा कच्चा वास येणार नाही. आता हे सर्व मी यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि अजून आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटासाठी सर्व छान भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही हे सर्व छान भाजलं गेलेलं आहे. या पद्धतीने बेसन जेव्हा आपण या फोडणीमध्ये टाकतो तेव्हा आपण जेव्हा चिरमुऱ्याला फोडणी देतो तेव्हा चिरमुऱ्याला हा मसाला छान असा कोट होतो. यानंतर फोडणीमध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी दोन चमचे एवढं मीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. भडंग बनवण्यासाठीची फोडणी आपली तयार आहे. चिरमुऱ्याला हा मसाला छान कोट व्हावा इतपत तेलसुद्धा यामध्ये आहे. जर आपल्याला तेल थोडंसं कमी वाटलं तर याच वेळी आपण यामध्ये थोडंसं गरम तेल करूनसुद्धा टाकू शकतो. यानंतर कढईमध्ये आपण भाजून घेतलेले चिरमुरे टाकायचे आहेत आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे गरम आहे त्यामुळे मी इथे झाऱ्याच्या साहाय्याने याला मिक्स करत आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मिरच्या आणि कढीपत्ता आणि लसूण आपण तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला होता. जर तो कच्चा राहिला किंवा मग कमी भाजला गेला तरीसुद्धा आपला भडंग हा नरम पडू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही, आपण हा भडंग छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आपण इथे गॅससुद्धा बंद केलेला आहे आणि हा भडंग आपल्याला थोडा थंड होऊ द्यायचा आहे. हा भडंग थोडासा थंड झाल्यानंतर याच्यावरती आपण पिठी साखर टाकणार आहोत. पिठी साखरसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतो. इथे मी दोन चमचे एवढी पिठी साखर टाकलेली आहे. पिठी साखर टाकल्यामुळे भडंगची चव अजूनच छान लागते. आता हे आपल्याला सर्व एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भडंग आपला थंड झालेला आहे. यावेळी आपण हाताने याला छान असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून चिरमुऱ्याला सर्व बाजूनी मसाला हा छान असा कोट होईल. आता इथे आपला भडंग बनून तयार झालेला आहे. आता तो कसा भरून ठेवायचा हे आपण इथे पाहणार आहोत, कारण पावसाळा चालू आहे. जर आपण तो व्यवस्थित भरून नाही ठेवला तर मग तो नरम पडू शकतो. इथे माझ्याकडे ही एअरटाईट भरणी आहे. त्या भरणीमध्ये भडंग थोडासा कोमट असतानाच मी भरून ठेवणार आहे. एकदम गरम असताना आपल्याला हा भडंग भरून ठेवायचा नाही, नाहीतर मग त्याला पाणी सुटू शकतं. तर हा भडंग अगदी नॉर्मल गरम होता तेव्हा मी या भरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. ही भरणी एकदम एअरटाईट आहे, त्यामुळे यामध्ये हवा बिलकुल जाणार नाही आणि हा भडंग एकदम कुरकुरीत राहणार आहे. त्यातला अर्धा भडंग आहे तो मी या पद्धतीच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवणार आहे आणि याला घट्ट असं बांधून घेणार आहे. यामुळे भरणीतील भडंग संपल्यानंतर आपण हा वापरू शकतो. सर्व भडंग जर आपण एकाच जागी ठेवला तर घेताना त्याला हवा लागू शकते, त्यामुळे सर्व भडंग हा नरम पडू शकतो. त्यामुळे मी अर्धा भडंग असा बांधून ठेवलेला आहे आणि आता खाण्यासाठी अर्धा भडंग हा वरती ठेवलेला आहे. हा भडंग आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लिंबूसोबत खाऊ शकतो. ते आपण हा भडंग बनवताना बेसन वापरलं होतं. बेसनमुळे आपल्या भडंगला कलरसुद्धा छान येतो आणि मसाले बेसनमुळे या चिरमुऱ्याला अगदी छान असे लागतात. इथे कलरवरूनच तुम्ही पाहू शकाल की आपला भडंग किती छान झालेला आहे. आणि भडंग बनवण्यापूर्वी आपण चिरमुरे छान भाजून घेतले होते, त्यामुळे तो अगदी खुसखुशीत असा बनून तयार झालेला आहे. आपण जर काही टिप्स फॉलो केल्या तर पावसाळ्यात सुद्धा अगदी खुसखुशीत असा भडंग आपण खाऊ शकतो. बनवायला एकदम सोपा आहे आणि घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करून पहा.
मुलांना बाहेरचं पॅकेट फूड देण्यापेक्षा या पद्धतीने घरी बनवलेला भडंग देणं कधीही चांगलं. सायंकाळी आपण जेव्हा चहा पितो तेव्हासुद्धा आपण हा भडंग स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो किंवा जर आपल्याकडे कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांनासुद्धा स्नॅक्स म्हणून हा भडंग आपण देऊ शकतो. शिवाय यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लिंबू पिळून याची भेळ बनवून सुद्धा आपण खाऊ शकतो.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा.
आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.